श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. समर्थांनी उत्तम असा श्लोक आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. हे सज्जन म्हणा, अहंता गुणे नीती सांडी विवेकी. आपल्यामधला जो अहंकार आहे तो बाजूला केला पाहिजे. ज्या प्रकारे अहंकारामुळे विवेकी माणसंसुद्धा नीती सोडून अनीतीने वागू लागतात. आपल्यामध्ये जर अहंकार असेल ना, तर आपण कितीही जरी चांगलं दिसत असलो तरी ती माणसं बघा प्रत्यक्षपणे वाईट वागू लागतात. कारण का? अहंकार आहे. आता विचार करा, अभिमान केव्हा येतो, गर्व केव्हा येतो? ज्यावेळी कोणाकडे सायकल असेल, आता त्या व्यक्तीकडे सायकल आहे आणि आपल्याकडे जर टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल तर आपल्याला गर्वपणा, बरोबर की नाही? आपल्या हातामध्ये पाच बोटामध्ये पाच अंगठ्या आहेत. आपण गर्वपणा आणतो की माझ्यासारख्या बघा अंगठ्या कोणाकडे नाही आहेत, गळ्यामध्ये चैन आहे, हातामध्ये ब्रेसलेट आहे, माझ्यासारखा अभिमान कोणाकडे नसणार आहे. हा जो मीपणा आहे, हा जो अहंकार आहे, हा जो अभिमान आहे, तो प्रथमतः बाजूला सारायचा आहे. कारण अहंकारामुळे काय होतं, चांगली माणसंसुद्धा वाईट वागू लागतात. याचा अर्थ म्हणजे काय, जो मनुष्य देह आहे त्याला मीपणा नडत असतो. आता मीपणा केव्हा येतो? एखादी गोष्ट जर दुसऱ्यांपेक्षा आपल्याकडे जास्त असेल तेव्हाच. परंतु अहंकारामुळे आपण लांब असलेलोच चांगलं. कारण लोभ नसावा, मीपणा नसावा, बरोबर की नाही? परंतु अहंकारामुळे काय होतं, विवेकी माणसं, आता विवेक आहे, सद्बुद्धी आहे, तरीसुद्धा आपण कसंही वागत असतो. लोक आपल्याकडे पाहत असतात, परंतु आपण आपल्यामध्ये बदल करून घेत नाही. अनिती बळे श्लाघ्यता सर्व लोकी. व पुढे काय होतं, लोक त्यांची प्रशंसा करू लागतात.
बरोबर की नाही? स्तुती करत असतात. काही लोक बघा स्तुती करतात, काही लोक निंदा करत असतात. समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्या बाजूला असणारी जी लोक आहेत, आपले शेजारी असतील, आजूबाजूला लोक राहणारी असतील, त्यांनी स्तुती नाही तर आपली निंदा करणारी असावी. जेव्हा आपण चुकत असतो, जेव्हा आपल्याकडून चूक होत असते, तेव्हा ते स्पष्टपणे सांगणारे असावेत. ज्या वेळेला आपली चूक आपल्याला लक्षात येईल त्यावेळी बघा प्रत्यक्षात आपल्याला त्यांनी जरी आपल्याला सांगितलं तरी आपल्याला दुःख होणार नाही. परंतु जाणून बुजून जर आपल्याला बघा आपल्याकडून चूक होत आहे आणि लोक आपली प्रशंसा करत आहेत, स्तुती करत आहेत, तर शेवटी लोक आपल्याला खोटं बोलून सुद्धा चुकीची ठरवत आहेत, परंतु त्यांचं मन खात असतात ना. असं होता कामा नये. परी अंतरी सर्व ही साक्ष येते. मग अंतरी सर्व साक्ष, मग त्यांची बुद्धी शास्त्रांचा विचार सोडून अनितीच्या मार्गाने जाऊ लागते आणि प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. एक प्रकारे प्रमाण असतं. प्रमाण जर बदललं, प्रमाण ओलांडलं, एखादा बघा उंबरठा असतो, तो बदलताच, तो उंबरठा बदलताच आपला देह हा सुरक्षित असला पाहिजे. म्हणजे काय, आपण एखादा प्रवास करत आहोत, त्या प्रवास करत असताना रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर असतो, गतिरोधक असतो की नाही? का असतात? का तिथे लिहिलेलं असतं वाहने सावकाश चालवा, बरोबर की नाही? काहीतरी धोका आहे म्हणून तर ना. मग तसंच आहे, इथे सुद्धा प्रमाण दिलेलं आहे, मर्यादा दिलेलं आहे, परंतु मर्यादा आपण सोडून आपली बुद्धी घाण ठेवत असतो, म्हणून प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. त्यावेळी आपल्या देहाला काही करावं हे सुचत नाही. आपण आपल्या परीने कार्य करत असतो, परंतु जे केलेलं कार्य आहे ते चुकीचं असलं तरी लोक आपली वाहवा करतात. आपल्याला वाटतं अरे लोक आपली स्तुती करत आहेत, परंतु संतांची शिकवण आहे निंदकाचे घर असावे शेजारी. आपल्या वाटेला जी लोक आहेत त्यांनी आपल्या चुका दाखवल्या पाहिजेत. जी लोक आपली चुका दाखवतात त्यामुळे आपण पुढे जात असतो, आणि जी लोक बघा प्रत्यक्षपणे आपल्या चुका दाखवत नाही त्यामुळे आपण मागे राहतो. आता आपल्याला ठरवायचं आहे आपण पुढे निघून जायचं की त्याच जागी राहायचं आहे.
म्हणून आपल्यामध्ये अहंकार नसावा, अभिमान नसावा, कारण चांगली माणसंसुद्धा वाईट मार्गाला जात असतात आणि पुढे येण्याचा प्रयत्न करत असतात. आता पुढे येण्यासाठी कितीतरी धडपड करत असतात की माझ्यासारखा कोणीही नसणार आहे, मी जसं कार्य करत आहे त्याप्रमाणे दुसरं कोणीही करायला नको, यासाठी आपण काय करत असतो, अहंकार आणत असतो. परिअंतरी सर्व ही साक्ष येते, साक्ष आहे, पुरावा आहे आपल्या अंतरी. बघा, ज्याप्रमाणे कार्य करत असताना मनसुद्धा ज्याप्रमाणे लोक आपल्याला बोलत असतात आणि आपण त्यावर विश्वास ठेवत असतो, तसंच लोक बोलत असताना सुद्धा आपली प्रशंसा करतात. काही लोक आपल्याला दोष देत बसत असतात, परंतु आपण ठरवायचं जे लोक आपल्याला चांगल्या प्रकारे समजावून सांगतायत, काहीतरी चूक झालेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यावेळी आपण बदलून जायचं. जी मर्यादा आहे, जे प्रमाण आहे ते ओलांडलं गेलेलं आहे, म्हणजेच तिथे आपण सावध असणं गरजेचं आहे. जर आपण बदललोच नाही तर शेवटी काय होईल, बदललं पाहिजे ना. म्हणून प्रशंसा करणारी सुद्धा लोक आहेत, स्तुती करणारे आहेत आणि निंदा करणारे पण आहेत. मग कोणत्या लोकांशी आपण आपली कनेक्टिव्हिटी जी जोडणी आहे ती राहिली पाहिजे. आपल्या आजूबाजूला सुद्धा स्तुती करणारे आहेत आणि निंदा करणारे आहेत, परंतु वेळेला हजर राहणं खूप गरजेचं आहे. एखादं संकट येतं, एखादा प्रसंग येतो, ज्या वेळेला जी व्यक्ती बोललेली आहे, जर आपण त्यांच्या वाटेला गेलो नाही, जर त्यांच्या सुखदुःखाला आपण हजर राहिलो नाही, तर ते आपल्या येतील का? नाही आहे. त्यांनी आपल्याला चुकीचं ठरवलं असलं तरी आपण त्यांना चुकीचं ठरवायचं नाही आहे, बरोबर की नाही? आपण त्यांना नक्कीच मदत केली पाहिजे, कारण लोक त्यांची प्रशंसा करतात की ज्यांनी खरंच मदत केलेली आहे. आपण काय म्हणत असतो, अरे हा खूप भाव खातो, परंतु का? कारण त्याला सर्व काही प्राप्त झालेलं आहे, त्याला सर्व काही जेवढं बघा प्रत्यक्षपणे जे प्रमाण आहे त्या प्रमाणापेक्षा जास्त मिळालेलं आहे. आता आपल्याला एखादी वस्तू आहे, वस्तू हवी आहे, ती वस्तू जर आपल्याला मिळाली तर आपल्याला समाधान मिळतं, परंतु लिमिटपेक्षा जास्त मिळाली, प्रमाणापेक्षा जास्त मिळालं तर आपल्याला बघा मन भरून येतं ना. मग तसंच परिअंतरी सर्व ही साक्ष येते, प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. मग प्रमाण आपल्याला तेवढंच दिलेलं आहे, परंतु आपली बुद्धी सांडून जाता कामा नये. बरोबर की नाही? टोपामध्ये जेवढं पाणी असतं तेवढं जर राहिलं तर ते पाणी बघा गॅसवर ठेवलं की ते गरम होतं, परंतु प्रमाणापेक्षा जर सांडून त्या टोपामध्ये जेवढं आपण पाणी ठेवू तेवढंच ते गरम होणार आहे. प्रमाणापेक्षा जर जास्त ओतलं ते राहील का सांडून जाईल, याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. म्हणून प्रत्येकाला प्रमाण दिलेलं आहे, प्रत्येकाला मर्यादा दिलेली आहे, प्रत्येकाला लिमिट दिलेलं आहे, त्याप्रमाणे राहणं गरजेचं आहे. अहंता गुणे नीती सांडी विवेकी, अनीती बळे श्लाघ्यता सर्व लोकी, परी अंतरी सर्व ही साक्ष येते आणि प्रमाणांतरे बुद्धी सांडून जाते. जय जय रघुवीर समर्थ.